कृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आमच्या एकनाथ महाराजांच्या आदेशाप्रमाणे नको नको मान नको अभिमान, पण तरीसुद्धा आमच्या या माऊलीच्या सेवेला त्यांच्या अंतर्मनाचा प्रेमाचा आम्ही स्वीकार करतो, सद्भावनेचा त्यांनी आम्ही आदर करतो. आणि मला अधिक भेटीचं कारण म्हणजे आमचे अशोक महाराज सूर्यवंशी भेटले. 1-2 वर्ष त्यांची भेट नाही झाली, आता या वर्षी तरळगावला पण नाही झाली. मी त्यांच्या भेटीला कासावीस होतो, पण आमच्या तंबूची काय अडचण निर्माण झाली त्यामुळे आमचा वेळ गेला. पण माऊलीने आज खरोखर दर्शन झालं, खूप छान. धन्यवाद माऊली. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे हे कान, तुम्ही
ऐका रे हे कान.
माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण.
माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण.
डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे तुम्ही घ्या रे सुख.
डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे तुम्ही घ्या रे सुख.
पहा पहा रे मुख, पहा पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख.
मना तेथे धाव घेई,
मना तेथे धाव घेई.
मना तेथे धाव घेई,
मना तेथे धाव घेई.
राहे विठ्ठलाच्या पायी, राहे विठ्ठलाच्या पायी.
राहे विठ्ठलाच्या पायी, राहे विठ्ठलाच्या पायी.
तुका म्हणे माझ्या जीवा,
तुका म्हणे माझ्या जीवा,
तुका म्हणे माझ्या जीवा,
तुका म्हणे माझ्या जीवा.
नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा,
नको सोडू या केशवा, नको सोडू या केशवा.
खूप छान आमचं अंतःकरण भरून आलं. आमचे अन्नदाते माळशिरसमधले आमच्या माझ्या वडिलांचे अगदी 48 वर्षापासूनचे सोबती वैकुंठवासी दगडू गायकवाड माऊली, त्यांचा पूर्ण परिवार, त्यांच्यामध्ये त्यांची दोन मुलं बापू आहेत आणि आमचे आबासाहेब आहेत. त्यांनी आपल्या या वारकऱ्यांच्या सेवेला अतिशय मनोभावे गेल्या 48 वर्षापासून अन्नदानाचं श्रेष्ठ असं दान केलेलं आहे व पंढरीच्या वारीला, माऊलीच्या सोहळ्याला. आणि त्यांच्याचसोबत त्यांच्या मोठ्या बहिणीची आमची कन्या शुभांगी ना,
भाग्यश्री,
भाग्यश्री माऊलींचा परिचय झाला. आम्ही जेव्हा यायचो तेव्हा पण त्या थोड्या होत्या, पण आत्ता ह्या 2-4 वर्षात ह्या आमच्या 2002ची गोड मुलगी आहे प्राची, प्रीती, ठीक आहे, हरकत नाही, नावात काय असतं, रामकृष्ण आहे.
प्रीती,
तर या प्रीतीमुळं आम्हाला जास्त तिच्यामध्ये गोडवा वाटला. असंच त्यांचं प्रेम आमच्या ऋणानुबंधानुसार चांगलं राहू. आमच्या काही मनामध्ये काही आशा आठवणी होत्या, पण तिचा गोडवा बातमी ऐकून मला खूप खूप आनंद वाटला. मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या लाडक्या मुलीचं पुढील कार्य, मंगल कार्य, शुभ कार्य अतिशय माऊलीच्या कृपेनं चांगलं होईलच, त्याबद्दल वाद नाही. तिचा सुखाचा संसार होईल.
2 मिनिट मला बोलू द्या.
हा, नाही बोलतो आता. मग आता यानंतर आमचे अशोक महाराज दोन शब्द काहीतरी सांगतील.
तरी या ठिकाणी माळशिरस या ठिकाणी गेली एक वर्षापासनं आम्ही बापूरावजी गायकवाड यांच्या ठिकाणी आम्हाला राहायला त्यांनी जागा दिली आपल्या दिंडीला, जय हनुमान दिंडी पेकर गव्हाण तालुका परभणी. आणि त्याच निमित्ताने आमची प्रीती ताई आणि आई भाग्यश्री आई त्यांची यांच्या गाठीभेटी झाल्या आणि परिचय झाला. आणि यावर्षी आवर्जून त्यांनी या ठिकाणी आमंत्रित करून आम्हाला भोजनाकरता बोलवलं, आदर सत्कार केला आणि खूप मोठं प्रेम आम्हाला दिलेलं आहे. या प्रेमाचा आदर आम्ही करतो, त्यांना खूप खूप मोठे धन्यवाद देतो. अशाच प्रकारचं प्रेम त्यांचं आणि आमचं भगवंताचंही नातं आहे. तुकोबाराय म्हणतात, तेज माझे सोयरे सज्जन सांगाती, पाया ठेवीती विठोबाचे. आपले जे सोयरे आहेत वास्तविक रक्ताचे, हे सोयरे नाहीत, तर सोयरे पांडुरंगाच्या नात्यानं निर्माण झालेले, वारकरी संप्रदायाच्या संबंधानं निर्माण झालेले खरे आमचे सोयरे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, स्वाभिमान आहे.
वा.
आणि आम्ही अंतकरणपूर्वक त्यांच्यावरती प्रेम करू, आशीर्वाद देऊ. पांडुरंग परमात्म्याच्या कृपेनं आमच्या प्रीतीताईचं होणारा विवाह अगदी थाटामाटात होणार आहे आणि संपूर्ण जीवन, गृहस्थी जीवन तिचं सुखामध्ये, आनंदामध्ये, सुख समृद्धी सौभाग्य सर्व तऱ्हेनं भरभरून पांडुरंग परमात्मा कृपा करणार, करेलच, यात कसलाही संशय नाही, अशी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि आमच्या या श्री ज्ञान
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आणि त्याचबरोबर आमच्या या आबासाहेबांची जी आई आहे, आमची मातोश्री, तिला सुद्धा दीर्घायुष्य लाभो, तिचं पुढील आयुष्य सुखी आनंदी राहो.
हो,
ठेविली आनंदी तैसेची राहावे, चित्तासु द्यावे समाधान.
समाधान.
त्याप्रमाणे तिला मला आत्ता इतकं तिला भेटून आनंद वाटला. ती अजूनही म्हणजे चष्मा नाही, त्यांचं वय 92 आहे, चष्मा नाही, आणि
बघा,
पेपर वाचते रोज पेपर.
ती पेपर वाचते आणि भागवत गीता ज्ञानेश्वरी वाचते.
वा वा वा,
आणि आम्ही मात्र 40ला दोन दोन डोळे, चार चार डोळे.
आपल्याला चष्मे लागले.
अशा कृपाची कृपादृष्टी सदैव माऊलीचं गायकवाड परिवार आणि आमचा, तुमचं आडनाव काय बोलले?
सगळ्याच आहे, सगळ्यांचा पेपर.
वाणी
राजगिरी.
राजगिरे.
राजगीर, राजगीर परिवार राहून या माऊलीला पण भेटून मला फार आनंद वाटतो.
मामा फोटो काढ तुमचा.
हे माऊली मितभाषी आहे. संत तुकाराम महाराजांचे चांगले नावाने जरी तुकाराम महाराज असले पण त्यांची वाणी अतिशय गोड आहे आणि शांत मित स्वभाव आहे, अतिशय चांगला.
फोटो काढ.
मी या दोघांनाही, आमच्या या ताईला आणि यांना उदंड आयुष्य देवो. वारकऱ्यांच्या सेवेला तुमचं मनोधैर्य अधिक चांगल्या पद्धतीने राहावं हीच मनोभावाने प्रार्थना.
काय
धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा.
आई सावले मन तोची दिवाळी.
आज या सगळ्या माळशिरसमध्ये दिवाळी आणि दसरा आहे, कारण सगळ्या साधू संतांच्या भेटी इथे येतील, अनेक पालख्या येतील, आपले सगळे संत सेवक येतील, वारकरी येतील, म्हणजे संतांची मांदियाळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
वा. हो.
खूप धन्यवाद. तसं पाहिलं गेलं तर वाटचालीमध्ये आपण शक्यतो, म्हणजे मी शिक्षक आहे, कधी खोटं बोलत नाही. वाटचालीमध्ये कधीच आमच्या भाषेत एक अशी म्हण आहे की घरं पुजायची नसतात.
हो.
वाटचाली झाल्यावर माऊलीच्या मार्गात गेल्यावर माऊलीच्याच मार्गावर सोन्याचा जरी घास असला तर तुम्ही वाटचालीत या, आम्ही रस्त्यानं चालू तिथे या, 2 मिनिटं थांबा, आम्ही तुमचं अन्न ग्रहण करू, पाणी पिऊ, 2 मिनिटं विसावं घेऊ, परत पुढे.
हम्म. हो.
असं तिकडं वाकडं तिकडं असं नाही. परंतु 2023ला अशी काय पावसाची कृपादृष्टी झाली की आम्हाला नाईलाज असतो, माऊलीची क्षमा मागावी लागली आणि आम्ही गायकवाड माऊलींच्या घरी यावं लागलं.
आबासाहेबाकडे यावं.
आणि तिथंच त्यांनी ठरवलं आता तुमची सेवा, म्हणजे बघा ना, पर्जन्याच्या कृपादृष्टीमुळे आबासाहेबांनी असं ठरवलं आता तुमची हितच वारकऱ्यांची सेवा.
हे ब्रेक मिळाला आबासाहेब, राईट.
तेव्हापासून आम्ही पण विचार केला, चांगली गोष्ट आहे, काही संत सेवकांच्या मनोकामना असतात. तर या माऊली सुद्धा इच्छा आहे की आमचे वारकरी 100 ब्राह्मण जेवले आणि एक वारकरी जेवला तर त्याचं खूप सुख आहे. तर खूप धन्यवाद माऊली.
हम्म.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
बरं, तसंच बसा तुम्ही.